हॅलो.
हॅलो, रोज मारेड्रायव्हिंग क्लासेस का?
हो, रोज मारेड्रायव्हिंग क्लासेस आहे, बोला.
आम्हाला गाडी शिकायची होती हो, म्हणजे लायसन बी काढायचं आणि गाडी बी शिकायची हो.
बर.
मग तुम्ही किती दिवस घेताय क्लासेस?
तुम्ही गाडी चालू असतो एक महिना लागतोय.
म्हणजे किती बी दिवस का?
ती काय एक महिने पुढे गेलं तर पुन्हा पुढच्या महिन्याच बिल असते. 3,500 रुपये फी आहे.
बरं, समजा आपण कधी चुकून माकून आलो नाही एक दोन दिवस, तर तुम्ही आम्हाला परत देणार का?
अहो, ही काय सरकारी नोकरी आहे व्हय, चुकून माकून मग राहायला तुम्ही ही वाटली का नाही तर राहू द्या की तुमचं पहिल्यापासून सुरुवात पहिल्याच दिवशी पहिल्या फोनवर असंच असलं तर तुम्ही कशावर नाही येणार आहे?
आता अहो, तसं नाही म्हणत मी. मी तुम्हाला असं म्हणते की एका दिवशी समजा चुकून राहिलं, काय कार्यक्रम असला, काय झालं, काय आमचा ऍक्सिडेंटच झाला कुठं, तरी पण काय आम्हाला तुम्ही परत शिकवणार नाही का?
हां हां. चांगलं बोला की, चांगलं बोला मॅडम, असं काय बोलताय? ॲक्सिडेंट झाला नाही असलं काय बोलू नका. ठीक आहे, करू ॲडजस्ट करून देऊ तुम्हाला.
बर, मग मी म्हणत होते की मग लायसन काढायचे हो, लायसन बी काढायचे आम्हाला गाडी शिकायची.
बरं, कशाची लायसन काढायचं आहे?
कशाची म्हणजे? गाडी चालवायची.
काय बैलगाडी चालू बैलगाडीच काढायची आहे का?
बैलगाडीची लायसन निघते काय?
काय नाही, मसर राखायची काढायला लायसन, आम्हाला काय नाही, कशाची लायसन देतोय आम्ही.
काय पिन बैलगाडीच कोण नाही हो, आम्हाला गाडीची लायसन काढायची आहे, गाडीची.
गाडी म्हणजे कसली गाडी आहे?
गाडी म्हणजे स्कूटी, दोन चाकी.
मग दोन चाकीच की, त्यात फरक आहे की. असं कसं तुम्ही तो नवीन आहे का तुम्ही? काय ह्याच्या आधी कधी गाड्या बिड्या चालवल्या का नाही त्या?
नाही हो, तीच शिकायची बी आहे, लायसन बी काढायची सांगताय काय तुम्ही?
नवऱ्या कानाखाली कधी आवाज काढलाय का?
नवऱ्याला करा नाही बाबा, नाही बाबा.
आणि मग तुम्ही इथं हॉर्न कसं वाजवणार? इथं घरी वाजवल्याशिवाय इथं वाजवा येत नाही.
काय बी हॉर्न वाजवायचा, नवऱ्याला मारायचा काय संबंध आहे?
अहो, हॉर्न वाजवायला लागतोय का नाही? हातानंच वाजवतो ना आपण हॉर्न.
तुम्ही आमच्या आता नांदण्याचं पाक चांदणं करताय बघा. काय
अहो, तुम्हाला काय नांदण्या चालणं करा म्हणत नाही मी, पण हॉर्न हातानंच वाजवायला लागतोय. वाजल्याशिवाय कसं येतो होतं सांगा बरं.
काय पण काय पण असं थोडी असते.
मग तसंच घरी पण हातानंच वाजवायचो.
नवऱ्याला कोण मारते काय गाडी शिकवायची आहे? नाही बाबा.
बरं, असू द्या. तुम्ही <clears throat> भांडी घासली ते कधी?
भांडी होय रोज.
पातेलं, ताट असं काय?
पण भांडी घासायचं आणि गाडी चालवायचा काय संबंध आहे?
अहो, ते असं असं गोल गोल फिरवते ती का, असं स्टेअरिंग फिरवते ती का?
हा.
तसं असं पातेलं धुताय ना तुम्ही असं, म्हणजे त्या हिशोबात तुम्हाला स्पीडने फिरवायचं. समजा एखादा यू टर्न जागेवर असला तर असं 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 करून गाडी फिरून जायचं.
बापरे, एवढं सोपं असतंय काय?
हो, एकदा शिकलं का भांडी घासण्यापेक्षा सोपं आहे.
काय पण यू स्टोन काय यू टर्न घ्यायला असं थोडी असते.
होय होय, येतो येतो घ्यायला, काय अडचण नाही.
स्कूटी चालवता चालवता आम्हाला येईना चालवायला तुम्ही काय म्हणायला लागलाय?
अहो, स्कूटी तर काय पुन्हा तुम्ही झोपून चालवणार गाडीवर.
काय बी झोपून कुठे चालवते ती.
होय होय होय, चालवणार.
हम्म.
बरं, त्याची फी तुम्हाला माहिती सांगितल्या, 3,500 फी आहे शिकवण्याची नुसती टीचिंगची, आणि 3,500 पुन्हा लायसनचे.
हा, ठीक आहे, ठीक आहे. होय, चालतंय की त्याचं.
टू व्हीलर काढायचे का फोर व्हीलर काढायचे का विमानाचे काढायचे, कशा कशाचे काढायचे?
लायसनला साडेतीन हजार टू व्हीलरचीच काढायची आहे, विमानाची कुठे लायसन निघते?
बरं, तिथं तुम्हाला प्रश्न विचारतात बघा खूप, त्याची तुम्हाला तयारी करायला लागणार आहे आधी.
हम्म. काय प्रश्न विचारते ती? काय प्रश्न काय विचारते तिकडे?
आता समजा तुम्हाला उदाहरणार्थ सांगतो, तुम्ही टू व्हीलरवर चाललाय आणि तुम्हाला अचानक पुढं एखादं कुत्रा आडवं गेलं तर तुम्ही ब्रेक कसं मारता?
बर, सांगा. हा.
ब्रेक कसं मारता म्हणजे पायानं.
हा, अहो स्कूटीचे ब्रेक हातात असतात हो.
अहो नाही, आम्ही तर पायानंच मारतो बाबा.
आणि मग असं का, असं बोलून तुम्हाला कोण लायसन द्यायचं सांगा बरं?
स्लीपरनं आमच्या.
असं सांगायचं नाही तिथं.
मग काय सांगायचं?
तिथं सांगायचं हातानं ब्रेक मारणार म्हणायचं. मी आधी ब्रेक वरचं जे असतं, दोन्ही हातात दोन ब्रेक असतात, ते दोन्ही हातात मी ब्रेक मारेन म्हणायचं.
बर. हम्म. बर.
बरं, दुसरा प्रश्न.
हा, विचारा की.
समजा तुम्ही स्कूटीवरनं चाललाय, पुढनं तुमचा नवरा आला, नवरा आणि भाऊ दोघं संघ येतात, तर तुम्ही कोणाला मारणार?
बर. ह. बापरे, हा प्रश्न जरा लय कठीण आहे, पण तरी बी सांगते तुम्हाला, नवऱ्याला मारणार.
का नवऱ्याला का बरं मारणार?
नवरा कुठं माझ्या रक्ताच नाता आहे, भाऊ माझा एकुलता एक आहे. नवरा काय नवीन पण करायला येईल त्याला काय.
अहो मॅडम, तुम्ही असं करण्यानं तुम्हाला लायसन खरोखर RTO देणार नाही बरं का.
आता हो, ह्यातच लायसन्स नाही काय.
येडा असलं तरी बी देणार नाही. अहो ती एवढा भावाला नवऱ्याला आणि तुम्हाला एवढा धर्मसंकट प्रश्न पडण्यासारखा जर प्रश्न तुम्हाला उपस्थित होत असला तर ब्रेक मारा ना, पेटवा की.
हम्म. हम्म.
ब्रेक कशाला दिलाय कंपनीनं?
अहो विसरली जाऊ, ब्रेक पण तर मारू शकतो की आम्ही.
मग विसरलं ना, ब्रेकच मारा, दुसरं काय मारू नका.
होय होय, बरोबर आहे, ब्रेकच मारला पाहिजे.
आणि नवरा ते लेकरू कोणाचं तर आहेच की काय, त्यांच्या घरात वाटोळ करता पाक.
बरोबर आहे, ब्रेकच मारायला पाहिजे तसं तर. पण लक्षात येत नाही हो आम्हाला लवकर.
हां, बरं, तुम्ही आता रेग्युलर येणार का आला? हां, बोला की.
अहो मी तुम्हाला हे विचारत होती की समजा मला गाडी नाही शिकली तर मग मग काय रिफंड बिफंडची काय पद्धत बिद्धत आहे का नाही तुमच्याकडे?
हां, कसली? एक महिन्यात गाडी नाही शिकली तर?
हा.
एक महिन्यात शिकली नाही तर दुसरा महिना, तिसरा महिना, आमचा धंदाच असतो हे. नवरी मरू नाही नवरा मरू, आम्हाला दक्षिणा मिळण्यास मतलब.
म्हणजे तुम्हाला हर महिन्याला 3,500 द्यायचे काय?
अहो तुम्ही 10 वर्ष शिका, 10 महिने शिका, 15 वर्ष शिका, आमच्या बाज काय जात नाही. तुम्हाला जेवढं आम्ही शिकवतो तेवढं पैसे देतोय आम्ही.
नाही नाही, ही काय बरोबर नाही. एका महिन्यात जर आम्ही नाही शिकलो तर तुम्ही आम्हाला 7,000 द्यायचे.
का?
का म्हणजे तुम्ही शिकवू शकला नाही ना आम्हाला गाडी.
आणि तुम्ही तुमची बुद्धी गाढवासारखी असल्यावर आम्ही काय करणार?
आता ह्यात बुद्धीचा काय संबंध? शिक्षक असला तर काय म्हणते ती माहिती आहे ना तुला?
हा, काय म्हणते ते?
दगडावर पण जर पाणी पडून राहिले तर त्याला पण तर काय म्हणते ती, असं असतंय म्हणते ती की मोठी माणसं काय म्हणायचं.
अहो पण गाढव गाढव का गाढव कशाला म्हणते ते?
अहो गाढवाला काय पण करायचं, आम्ही काय गाढव म्हणतोय काय?
गाढवाला अक्कलच नसते हो. ते अक्कलच तुम्हाला नसली तर कसं करणार मग? मी सांगा बरोबर बघू.
काय अहो, तुम्ही कस्टमरला पहिल्यांदाच फोनवर गाढव म्हणत असणार तर काय अहो.
अहो मग मी काय महाभारताचा कृष्ण नाही, मी काय महाभारताचा कृष्ण नाही असं हाताने चक्र मारायला आणि तुम्हाला ड्रायव्हिंग शिकवायला, जा ओम भट स्वाहा झाले ड्रायव्हर तो, असं नसतं.
हाताने चक्र मारायचा काय संबंध आहे? तुम्ही आम्हाला शिकवा ना नीट, आम्ही शिकतो.
अहो मॅडम ऐकून घ्या, तुम्हाला काय गाडी शिकायची नाही. उगं तू इथे येऊन आमच्या दुकानात येऊन वितंड वाढवण्यापेक्षा तुम्ही आपलं कुठंतरी ते आधी बैलगाडी चालवा शिकवा, नाही तर ठेवा ठेवा.
कोण चालू शकतं काय? जाऊ द्या, ठेवा तुमच्या असल्या रोज मारे.
अहो तुमची बैलगाडी चालवायची लायकी नाही तुमची, तुम्ही काय सांगायला, ठेवा फोन.
अहो जा, तुमच्या रोज मारे कोण तर 10 मारे मरत असतील.